नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर आज सकाळूनच पाणी चालू आहे मित्रांनो. आज शनिवार, सकाळूनच भरपूर पाणी चालू आहे मित्रांनो. तर तुमच्याकडे चालू आहे का मित्रांनो, ते बी कमेंट करा, मी दाखवतो तुम्हाला या साईडनं. ह्या साईडनं बघा मित्रांनो, सकाळूनच पाणी चालू आहे आमच्याकडं. लय जोरदार चालू आहे मित्रांनो सकाळूनच. काय करणार शेतकऱ्याचं काहीच मित्रांनो, भरपूर नुकसान झालंय. आणि पंचनामामध्ये आमचं घनसावंगी तालुक्याचं नाव सुद्धा आलं नाही मित्रांनो अजून. काय करणार शेतकरी, कशी पाच पाच दहा दहा बोंड आले ते मित्रांनो, तरी बी कामामधून गेलेत ते. शेतकऱ्याचं भरपूर अतोनात नुकसान झाले मित्रांनो. आता अकरा वाजलेत मित्रांनो, सकाळून पहाटे चार वाजल्यापासून पाणी चालू आहे बघा. तर आतापर्यंत चालूच आहे मित्रांनो. तर बघा काय कर, चालूच आहे मित्रांनो. गावात मंदिर आमचं, लाईटसुद्धा नाही आज, सकाळून बी लाईट नाही. आमच्या त्या घरामध्ये लाईट चालू आहे, ते इन्व्हर्टर आहे त्या घरामध्ये, त्याच्यामुळं तिथं लाईट चालू आहे. त्या साईडनं ती बाजरी आहे मित्रांनो, त्या साईडनं दिसते ती एकदम काळी बाजरी पडली आहे मित्रांनो. आपली म्हैस सकाळूनच पाण्यामध्ये आहे मित्रांनो. तर आता कमी झालंय बघा थोडं, नाही तर सकाळून लई जोरदार पाऊस होता मित्रांनो. तर चला आपण आज मिनी ब्लॉकच टाकू मित्रांनो. आज मिनी ब्लॉकच घेऊ मित्रांनो. जर तुमच्याकडे कसा पाऊस आहे मित्रांनो, तर आमचं जालना डिस्ट्रिक्ट आणि घनसावंगी तालुक्यामध्ये सकाळूनच पहाटे चार वाजल्यापासून चालू आहे मित्रांनो. आणि लगभग माझ्या हिशोबाने दोन वेळेस नदीला पूर गेला आहे मित्रांनो सकाळून बी. तर तुमच्याकडं कसं पाऊस आहे मित्रांनो ते कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, कारण की आमचं आत्तापर्यंत जामसमट मंडळ याच्या ओला दुष्काळीमध्ये बसलं नाही मित्रांनो. तर जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. तर भेटू, धन्यवाद मित्रांनो.